अगदी मुसळधार पाऊस सुरू आहे. महाड, पोलादपूर, माणगाव, म्हसळात पाऊस आहे तर नद्या नाले तुडुंब भरले, परिसरात पाणी साचलंय. पावसामुळे शेतीच्या कामांना वेग आलाय. दक्षिण रायगडात सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतकऱ्यांना मात्र दिलासा मिळालाय, शेतीच्या कामांना वेग आलाय. महाड, पोलादपूर, माणगाव, म्हसळा या चार तालुक्यांमध्ये वरुण राजाची कालपासनं दमदार हजेरी पाहायला मिळते. तर रायगडात आज दक्षिण भागात सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुद्धा पावसाचा येलो अलर्ट आहे. सकाळपासून सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस पडतोय. समुद्र खवळलेला आहे, त्यामुळे मच्छीमारांना इशारा देण्यात आलाय आणि खोल समुद्रात मासेमारीसाठी न जाण्याचा इशारा देखील देण्यात आला. तर तिथे रत्नागिरीत सुद्धा शीळ धरण ओव्हरफ्लो झालाय. रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणारं धरण तुडुंब भरलंय. अर्थात त्यामुळे रत्नागिरी शहराचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात कोसळणाऱ्या पावसानं धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाला. धरण भरल्यानं शहराला पाणी पुरवठा करण्याचा कालावधी देखील वाढवला जाणार आहे. रत्नागिरीतील शीळ धरणातनं 90% पाणी पुरवठा होतो. आता ही पाणी पुरवठा करणारी पानवल आणि चांदराई दोन्ही धरणं भरलेली आहेत. तर राजापूर तालुक्यातील धूतपापेश्वर धबधब्याचं रौद्र रूप आपण दृश्यांमध्ये बघतोय. राजापूर तालुक्याला खरं तर रात्रीपासूनच पावसानं झोडपलेला आहे. धूतपापेश्वर मंदिराच्या बाजूने वाहणारा हा धबधबा आहे. पावसाळ्यात धबधब्याचं मनमोहक रूप पाहायला मिळतं. मात्र मुसळधार पाऊस झाला की या धबधब्याचं रूप थोडंसं रौद्र होतं. धबधब्याच्या प्रवाहात मोठ्या प्रमाणात वाढ होते.